नाही का हो मायरी ना ताई? हा तुमले सांगेन ना म्हणतो वकारा दी करा दिशात का नाही मग?
हा ना माय बोला ना ऐकी राहू ना. हा ते आका ते काय सांगणार त्या तर देखील राहणार तुम्ही. बोला ना बोला ना काय सांगणार ना?
नाही म्हणतं काल देईन ते महाप्रसाद खावाल घ्या निदान एक शब्द सांगतात ते घरी. हा बरं चाल का काय असं एकल्या एकल्या निघ्यात नाही हो माय, इथल्या बाहेर निघ्यात ना तुम्ही. हा ठ्याम जरा माय ध्यान माय ठेवतो तुमले बरं का.
<laughs> नाही मा माय नाही ना खरंच ना डुगडुगी मला यादच नाही राहिली हो खरंच ना. आई शोभांतीच ना मा निंगू शोभाताईंतीच ना माझी मला कुठे याद छे मग.
मग बिन बरोबर शे ना. हा? आठ पंधरा दिन गाव काय गवते तुमले तशी म्हणे यादच पडी गेली नाही ना. हा मग कसं याद आहे बिन?
नाही हो माय तसं काय नाही शे. अं, अशीच निंगू माय तंत्री तंत्री मा. हा पोऱ्या बिनी सख्खीत राव असो माय. हा मग दका ना ते काल दिनच दुखले नाही आई बाकरी देवाल गो ते उष्टा तोडणे करा ठिकाणे ते म्हणे मी थोडी जेवाले दिसू जेवाले सु मग तटे काय लगीन कार्य होतं का बरं? मग असा पाठ लागे तो काय करतीस त्या पोऱ्यान तंत्री मग काही सुधरत नाही. हा मग त्यान करता काय नाही माय मग अशीच निघू चावायता चावायता तुम्ही काय यादच नाही मला की तुम्ही गावठी नाही लाग्यात का काय असं.
हा माय चांगलं शे मग काय ही लागलो मग मी एकली मग जाऊ दे माय म्हणतं मग इसनी भला आहे नी. हा.
जा देऊ का? हा काय राग माणस लगेच मग तुम माम भाऊ ना लगीनले झालं ते मग काय म्हणत लगीन बिगीन चांगलं होई ना मग. हा
हा काय माय लगीन ते लव्ह मॅरेज करेल होतं त्यासनी. हा मग तरी पहिले लगीन लाई येल होता देवर लगीन लावणं होतं तेवढं काय नाचणं नको न कुदणं नको. हा पण ते उगाच कशी होतं मन माहेरलेच राहतच बा ते मामा बी मग काहीच नाही जायला होतं तटे म्हणतं चाल मग लगीन लगीन करीन रावाय बी जाई बा अशी म्हणीस नाही गई तू माय. हा
हा असं आहे का चांगलं होई जाऊ दे आता तेच निघेल शेव माय बटाटे के तशीच ऐकायला भेटत जात नाही शे का अशी शेव माय मा बिगर जात नाही.
हा काही नाही माय बिगर जात नाही शे. हा तसंच लावून तात त्या कोटा मा लगीन निसं मंदिरात लगीन लायली तर तेवढं.
काय नाही माय डुगडुगी ताई. हा काय नाही वहीन बोन तीन तीन दिन रास म्हणे म्हणतोस ना दोन रोज तीन रोज व्याय टाट्या करले आणि लगेच गुचूप राही जातस मग काय. हा उईच राही ना आता जग दुनिया मग काय इसरी जातस मा बाप बी येवा जावा लागतस पोरना बी पोऱ्याना बी मग काय. हा त्याचे काय दखणार राहत मग.
ते असे नाव माय मग. हा ते मायबाप लिहिलेतच त्यामुळे मग काय त्यासले काहीच वाटत नाही महिना दोन महिना तीन महिना काय बाहेर राहणे ते राहिलेतच लगेच दाखवू आणि त्यांना घरी लागतच मग असं नाही. पण मला या आपला मोठा भावा त्यास ना ऐकायला भेटणं बोलतं वाईट वय ना हो माय. हा दखा ना बिन अचानक हा अचानकच तब्येत बिगडी गई ना काय हो माय अक्का. हा आजारी बिजारी होतात का काय? हा
हा ना हो माय, काय नाही हो, इथला आजारी पडणार नाही ना माय, दोन तीन रोज आजारी पडणार तो माय, अन लगे अशी वेगळी कस नाही. हम्म.
हा मग असं काय दवाखाना दवाखाना माने मंद काढतात ना हो माय. हा
काय नाही वा दवाखाना मला बी काय हो माय, डॉक्टर लोक बी पैसा उपाडा मागे राहतस, त्या काय नेमन सल्ला सांगतस का अशी का तशी. हा मग काही नाही, त्यासनी काय होतं नाही होतं त्यासनी फोडच नाही शेवटपर्यंत. काय नाही हो बिन ग जरा असं अशी अं, येन माय कोवा लागे, छातीमा दुखायला लागे, ते मग लगेच लाय दवाखाना मला गेल्या त्या मला जायचं असले का समजलं नाही का काय, शेवट मरेल अजून आता माय, मग काय करस.
हा असं आहे का? काय माहिती आजींकडे बारा जाईना पडी मला बी राहील शे ना माय म्हणे.
हा जाईस ना मग, जाईस ना माय. नाही पण म्हणतोय परसाद खावायला जायला तर भारी होतं का नाही बनाडेला स्वयंपाक. हा शिरा बी एकदम मस्त होता बिन, आणि वरण भात नि ते घुगरी ते बी भारीच होता का नाही. हम्म हा ना ना खरंच भारी होतं बी. काय नाही हो माय, आम्ही पंगत ना तर वाढायला बी येत नाही, हा, अर्ध मर्ध भुके जुना माणूस काय करतेस. हा असं आहे का? नाही हो माय, आम्ही पंगत मा ते नेमन वाढायला येत बी. हा असा बाई जबरी आणि घडी घडी येत बर का. हा घडी घडी येत वरण भातवाला शिरावाला. हा तुम्ही बी मना जोडे बटान सोडे जण कद्या चालणार या तर येते दल्लीन जोडे मा मना जोड जोडीन जागा सोडीस नाही तर चालणार या, मग काय खरं आहे का तुमने बी. हा मायवा तडे बडे उष्टा पडेल होता, मग माय म्हणता या उष्टार कधी बटू म्हणून गो माय तडे बटाले, मला काय माहिती लगेच ते जाणारी लागाव शेतात अशी तडेच बटू ना माय. मग मी हा ती येडी गाणी कोणी दल्लीन जोड बसाय गे माय नाकाय गाणी गतीन बा दाबी येलवी का काय ना नीची बोटे टोची टोची काय म्हणताय काय नावले येलची नुसती जेवाले. हा दगा ना माय काय बाहेर राहतीस मग. आणि ती टिचक नाही करे बात आणि कच्चा अशी आहे ना अमुक आणि ढमुक शेन असं न तसं, मग मग येईल नाही पट राहता तर कसाला जेवणी तडे जाव ना घर खाई येऊ ना, मग घरतून खाईन काही येतेच नाही अगोदर अशी शेन तशी करायला देवना प्रसादले बी नावेश ठेवतेच ना माय बाय अशा काय राहतीस तशीच राहतो माय काय कर. हा मी ते काय उंतू नाही माय यंदा आमना घर अशी होईल होतं, मग काय चांगलं वाटस का ते. हा ते ताईन त्या बी काय उन्हात नाही आणि मी बी काय उंतू नाही. हा मग बापू चाल चालू लई उंता थोडासा प्रसाद लई उंता दत्तगुरुना प्रसाद छे बोललेले अशी. हा चाल चाल देवाला उंता मग हं, मस्त होता प्रसाद बेसाद बरं. हा ना ना खरंच भारी होता प्रसाद. आणि यंदा सजावट बी तशीच करेल होती का मसाले साल ना का मस्त अशी रांगोळ्या रांगोळ्या तशीच करेल होई ना. हा
हो बी ना अक्का स साडे सालपेक्षा इथलं भारी होतं ना बिन यंदा. हा अशा मस्त दिवा काय लायेल नि रांगोळ्या काय काढेल नि पुरं भारी होतं म्हणतं. आणि बाया बाया एकडे जेवानं माणसे माणसे एकडे जेवानं आणि ना असा वाड्यात बिन पाते मा दर हाताला आपले कशी ते हातीवरील आणं होतं ना यंदा तशी नाही होतं बिन निशा पंक्तीन पंक्ती बसाडेत नाही पंक्तीन पंक्ती उठाडेत बिन जागला पाहिजे ते मोठा पाऊस बट्टा वाढ आले होता तडे. हा
हा असं का? हा, यंदा काही नाही हो माय पाय पडायला बी जावायला नाही, नाही तर मी साडे साल पारायण सुद्धा बटू म्हणतो. हा पण यंदा इलाज कुठे घ्या ना हो माय, काय चांगलं बी वाटत नाही ना मग ते असं. हा ना ना ते ना ते ना खरे ते दोन बाया त्या बिंद त्या बी राहतीस ना मग. हा ते ना माय मग एक साल मा कुठे देव लावी जायचे ठगुल ते सांग म्हणे जाऊ दे म्हणता यंदा चाल बटीलीस म्हणता आहेत राहते पुल्ला चालले मग काय करणार ते.
ए आजी त्या जेवण्यात का नाही मग? हा तुम्ही जेवण्यात का नाही आजी?
मग माय जेवण आम्ही बी हा आता ठेचिलीन तर म्हणताय दुखून बाईन संगे कोण बटी मग आको जेवाले त्यानकरता ठगू जायला ते घर तिथला आक मामा तीसनी बसाडी दे ना माले रुपाले तीसनी बटली ना माय मग काय करू मग. हा असं आहे का? नाही मग तुम्ही लिहिता का नाही हो माय प्रसाद बिरसाद? हा काय नाही ना माय मला कुठे प्रसाद भेटणार मग बापूला ना आई बहिणी बी थोडे घरच खायली ना मग इल बी याद नाही म्हणे आली आणि यंदा मला प्रसादच भेटणार नाही माय या बी कुठे जायला होतात त्यांकरता मग काय कोणी जाणार नाही मग. मी दिदार चू का जरा अहो गल्लास ना भरी लई उन तान ना गुलब्या हा फ्रीज मा स्टीलची मी दिदार चू का. हा हा दिदार ना माय मग.
<laughs> माय हो गल्लाच ना वरीस नी परसाद. हा काय सांगले नाही तू माय रीनाताई?
जाव माय काय करतेस बिन डुगडुगी ताई. हा नुसतं तुम्ही म्हणशात ना नुसतं माणसले काय मुक लागत. हा जेवायला सोडीस नाही प्रत्येक वाढणार पाहिजे तो प्रसाद लिहिले तो गल्लास ना बरी बरी घर लय होणार काय करतीस अशी शेणी तर कशीच वाटे मला त्या बायांचे तोंडेच कळे दकेत नाही ऐके बी नाही तुझं ताड्यानी सांगू त्या नको ना रे नको ना रे तरी बी लई जुना माय जाऊ देव माय लेकरेस जात तशीच राहत खाणं नाही राहत पण चांगलं उजी राहत. हा अशी राहत नाही हो माय का मग ते आपल्या सारखं काय चांगलं वाटस का मग आपले कधी डबाला जावाने सवय नाही आणि दकाना गल्लास मा भरीन प्रसाद लय उन्हा तो आणि खाना ना ते ना पडेल शे फ्रीज मा मग हो माय म्हणजे की बिनीचे लांब आहे. हा म्हणे माले बी डबा दे मम्मी माले बी प्रसाद लेवा जाणं शे म्हणतो तू घरात लय गडा म्हणतो प्रसाद तुला तर कसंच नाही. हा तिची अशी ताकीद दिनी काय बहीण लईनीच नाही घर पाहत. हा वो माय शोभाताई आमना बावले बी गंट म्हणे आई कर पण नाहीच नाही जाय का त्याने म्हणणं दट करीस नाही लईच ना. हा हो माय तुम्हाला गुलबावजी दटेल शे ऐकत नाही. हम्म
हो माय पोरीसनी जात बियाई जास ना पोरीसनी जात नाही बियास नाही दादा. हम्म
हा ना ना ते ना दखत नाही आमना दादू या तिशी उगी ना पण दखस नाही कितला सैतान करत तू म्हणजे ना बटा घरले फिरायलेस तो. हा ती कोमल दोन्हीच ती संध्याकाळची नाही नाही जात. हा निसता ती ना अंकून जात कथा काय कथा काय जाऊ जाऊ कैरा ना तो सैरा ना हो माय तो. हम्म अशी शी <laughs> ना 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 कोणीच गे नाही म्हणणार तो ना ना मग कोमल बी काय गई नाही म्हणणार तसंच का आले का नाही काय नाही हो माय घर मला अशी वयाची ते काय कोण नाही चांगलं वाटत का ते. हा माझे पोरे पोरे या बाई जवळी बापूला ये बापू जीव ना मग जाऊ दे बा देव ना प्रसाद काय पाठ देऊ तकदीर या महाराज भाऊ तो प्रसाद नाही काय म्हणू अशी म्हणीस नाही मग बापू गया आणि बापूनी काय खाऊ ना थोडंसं आमले बी लई ना जरा असा. हम्म मग ते कशी बारा महिना मा एक डाव असते जयंती मग होता आपला तकदीर मा म्हणून जरा जरा लिखाई ना माय. हम्म, मी बी म्हणतो भाऊ खाई वय म्हणतो. हम्म हा चांगलं विगे ना खरंच हो माय चांगलं विगे जाऊ दे. हा चला आलीन मग यायचं सकाळी जल्दी उठणं शे आको चार वाजता वरतील जाणं शे. उमरानाला कांदाला जाय राहणार ना मग अकरा बारा वाजाना मार्केट सापडावणं शे म्हणे पाटमा निघावशेत गाडी काढावशेत. हा हा माय चाल, मला बी दिनभर न बटी बटी कंबर दुखी जास म्हणे बी, पण नावीला अशी बटणं पडस ना माय, मग दुखना घर असं. आज आपले शे सकाळ त्यातले शे मग असं ना.
हा ना माय, खरंच ना, दल्ल माणूस ना बटी बटी उजी पाटा काढायचा असवी का नाही?
आणि आजीन त्याच नाही तशी दुखच होई माय, आजीन त्याच नाही ते गुडघं मा फ्रॅक्चर होई जायची तरी बी तशाच बट्टीस, मग काय करतीस? काय करस माय मग? आज आपण उभा राहतो तो आपल्या जागी कोणी बी सकाळी उभं राही ना, मग असा विचार करणं पडस बिन. चाल माय मग जाऊ दे, माले बी जाऊ दे, मी बी जपस मग आता जाई पडस गड्या. हा चला चला, मी बी येस माय. चला मग शोभा आरी ना हं, गुड्डी येस माय मग. हा.
हा चालेल चालेल, येस मी बी त्या आजीकडे सकाळी बारावर येस, तुम्ही तडेच राहशात ना?
हा तडे त्रास होणार ही लागजो ना.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.